नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, नवीन वेतन आयोगाचे पे मॅट्रिक्स झाले निश्चित, जाणून घ्या पगारातील वाढ काय आहे, पाहू आपण सविस्तर. आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या वेतन पेन्शनमध्ये 20 ते 35% पर्यंत वाढ होऊ शकते. सदर पगारवाढ ही दिनांक 1/1/2026 पासून सुधारित वेतन संरचनानुसार लागू करण्यात येणार आहे, ज्यामध्ये वेतन फरक देखील समाविष्ट आहे. यामुळे सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना पगारामध्ये मोठा दिलासा मिळणार आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये नेमकी किती वाढ होणार? सरकारी कर्मचाऱ्यांची पगारवाढ ही फिटमेंट फॅक्टरवर आधारित असते. सातव्या वेतन आयोगानुसार 2.57 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगारवाढ करण्यात आलेली होती. तर आता सुधारित वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टरचा आकडा हा 2.15 ते 2.57 पट दरम्यान असण्याची चिन्हे दिसून येत आहेत. नेक्स्ट डी मनचे संचालक रामचंद्र कृष्णमूर्ती यांच्या मते फिटमेंटचा आकडा हा 1.9 ते 2.5 पट दरम्यान असू शकतो. तर NCJCN चे सचिव शिव गोपाल मिश्रा यांच्या मते फिटमेंट फॅक्टरचा आकडा हा 2.57 पट अथवा त्यापेक्षा अधिक असू शकतो. तर कर्मा ग्लोबल कन्सल्टिंग सोल्युशनचे MD Shri प्रतीक वैद्य यांच्या मते सदर फिटमेंटचा आकडा हा 1.83 ते 2.46 पट दरम्यान असू शकतो. वरील आकडेवारीचा विचार केला असता आठव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या वेतन पेन्शनमध्ये किमान 20 ते 35% पगारवाढ होऊ शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.